लीडिंग फायरमन दर्ग्याजवळ कमसे कम नऊ ते दहा माणसं अडकलेले होते. ते आम्ही रशी व लाईफ बाय लाईफ जॅकेटचे याच्याने सुखरूप बाहेर काढण्यात आले.
ओके. अ, किती अ, म्हणजे क- क- किती वेळ म्हणजे लोक किती अ, वेळापासून अडकले होते?
लोक कमसे कम एक दीड तासापासून अडकलेले होते.
Okay okay.
आम्हाला कमसे कम पावणे दहा वाजता कॉल आला. ते कॉल आल्यानंतर आम्ही तुरंत पाच दहा मिनटात इथं आलो व त्यांचा सुखरूप काढण्यात आले.
सुखरूप काढले. किती जण होते सगळे?
कमसे कम दहा ते अकरा जण होते.
आकाश शेलार.
अ, काय झालं होतं दादा?
आम्ही तिकडे चोलेगाव दर्गा आहे, चोलेगाव दर्गा आहे, तिकडे आम्ही रोजचं येणं जाणं करतो, पूजा वगैरे करायला जातो. तर तिकडे पावसाचा जोर एवढा वाढला एवढा वाढला, चार वाजल्याच्या नंतर पूर्ण पाणी हे भरून गेलं, तर आम्ही तिकडे अडकून गेलो. त्याच्यानंतर भरपूर नि निघायचा प्रयत्न केला पण निघता काय आलं नाही. शेवटी तुम्हाला रेस्क्यू टीम बोलवावं लागली आम्हाला. त्या ह्याच्याने आम्हाला तुम्ही जसे आले तसं आम्हाला याच्यामध्ये जीवन जीव भेटला, म्हणजे असा की तुम्ही आल्यानंतर आम्हाला सर्वांना सुखरूपपणे काढलं, व्यवस्थितपणे काढलं सगळ्यांना, सर्व दहाच्या दहा जण आम्ही व्यवस्थित निघले. तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार आहे.